देवाक काळजी रे एकवीस. बेलाने आहेलीला उंच उचललेलं, ती तिच्या डोळ्यात बघत होती. अजूनही भीती वाटत आहे तिला चिडवायला बेला विचारते. ती मान नकारार्थी हलवून आपलं उत्तर देते, ज्यानी बेलाला आणखीनच चीड येते. मग आहेली पुढे म्हणते, तू सध्या ह्या खोट्या रुबाबात आहेसे, ही पॉवरची नशा चढली आहे तुझ्यावर. पण बेला, जेव्हा कधी विचार करशील तू काय केलंस, तुला खूप पश्चाताप होईल. परत कितीही वाटलं तरी कोणी परत नाही येणार. काय उपयोग ह्या पॉवरचा जर तुझी माणसं तुझ्या सोबत राहणार नसतील तर. बघ हिला. आहेलीनी कार्मिलाकडे दाखवून म्हणटल, ही तुला आपल्या सारखं बनवत आहे. बघ तू स्वतः, कोण मित्र आहे हिचा? मित्र सोड, हिला स्वतःचे नातेवाईक स्वीकारत नाही आहे. माझी आजी आहे बेला ही, अशी असते आजी. तुला असं बनायचं आहे? काय उपयोग ह्या पॉवरचा बेला, जर तुझ्या आनंदात आनंदी व्हायला कोणी नसेल? तू नेहमी आनंदीच असशील हो मेनी आहे, कारण तुला हवं ते तू ह्या पॉवरवर मिळवशील. तुला कळतंय? ही का तुला पॉवर देत आहे? तिला तुझी साथ हवी. ती एकटी आहे, एकटीच हसते. चंद्रमाझा सूर्य करत. बेला, तुला असं व्हायचं आहे. तुला तुझं भविष्य तिच्यात दिसतन्य, बघ तेच हवंय का तुला? अजूनही वेळ नाही गेली. आहेलीची बडबड बेलावर काही असर करो न करो, पण कार्मिलाच्या डोक्यात जात होती. ए, बस झालं हा, चूप अगदी. कार्मिला तिला आपले रागानी लाल झालेले डोळे दाखवते. बेलाकडे वळत म्हणते, तुला इतका काय वेळ लागतोय? जमणार आहे ना, की मदत लागेल? बेला, तुझ्या हातून काजलचा खून झाला. एकदा विचार करून बघ बेला, काजल आपल्यात परत कधी येणार नाही आता. तुला तिची आठवण येत नाही? कितीतरी मोमेंट्स आहेत बेला आपण शेअर केलेले, तुला त्या आठवत नाही. आता परत ते मोमेंट्स आपण कधी शेअर नाही करू शकणार, कारण काजल आपल्यात नाही. ह्याच कारण तू आहेसे, ह्याची खंत नाही का वाटत तुला कधी? बेलाच्या चेहऱ्यावरचे ते भाव बदलले. खूप झाली होती आता आहेलीची तिच्यावरची ही टिप्पणी.
बेला झटक्यात अहेली भवतीची वेणीची पकड सैल करते. आहेलीला खाली पडताना बघून अख्खा भोसले परिवार ओरडतो. घाबरून ते सर्व एक दुसऱ्याला बघतात. कार्मिला हे काय केलं म्हणून बेलाकडे वळते तर बेला आपल्या वेणीनी तिचा गळा धरते. कार्मिला काय करतेस, शुद्धीत तर आहेसे ना असं तिला बघते. बेला स्वतःशी हसते, मला पॉवर हवी, ह्या दुनियेवर राज करायचे, मग त्या स्वप्नाच्या मध्यात फक्त तू येत आहेसे ना, तुला का जिवंत ठेवू? कार्मिला तिच्याकडे रागात बघते आणि बेला किती हसू आणि किती नाही असा आनंद व्यक्त करत तिथे तिच्या केविलवाण्या चेहऱ्याला बघत राहते. तिच्या वेणीची पकड सैल करायला कार्मिला प्रयत्नात होती. इकडे प्रिशा जाऊन आहेलीला बघते. आहेली ठीक होती, ती पडली तिथे कॅम्पमधला सर्व झाडांचा पाचोळा जमा करून ठेवलेला. ते डम्पिंग ग्राउंड होते पाला पाचोळ्याचे, त्यामुळे तिला फारसे लागलेही नाही, फक्त खरचटले होते. ह्या दोघी एकमेकींशी भांडत आहेत तोपर्यंत आपण इथून पळ काढायला हवा. आहेलीच्या डोळ्यात अजूनही बेलाला बघून पाणी होते. कितीही मनाला समजावले तरी ते समजत नव्हते. शेवटी जीवा भावाची मैत्रीण होती तिची. प्रिशा तिला हलवून चल म्हणते. आहेली उठून उभी राहते तसं तिला ठीक बघून बाकी सर्वांच्या जीवात जीव आला. मला नाही बनायचं तुझ्यासारखं, कळलं? नकोय मला ही पॉवर, मी मैत्रीचा निवड करते. बेलाच वाक्य आहेलीच्या कानावर पडताच ती प्रिशाचा हात धरून थांबवते. दोघी आत्ता त्यांनी काय ऐकलं म्हणून अविश्वासात बेलाकडे बघत होते. बेलाही त्यांच्याकडेच बघत होती. ती नजरेनेच आहेलीला मला तू हवीस म्हणून सांगत होती. त्या मार्मिक क्षणाचा फायदा उचलत कार्मिलाने आपल्या धारदार नखांनी बेलाच्या वेणीवर वार केला आणि झटक्यात तिच्या वेणीचे दोन तुकडे केले. बेलाला काय झालं आता हे समजण्याच्या आत कार्मिलाने तिचा गळा धरला होता. मला ही तुझी गरज उरली नाही आहे. जेव्हा मी माझ्या सगळ्यांची नाही झाली तर तुझी होणार वाटले का? बेलाच हसू आता कार्मिलाच्या चेहऱ्यावर उतरले होते. वेणी तुटल्यामुळे तिची पॉवर संपली होती. तिने चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला होता ही जाणीव व्हायला तिला वेळ नाही लागला, पण त्या क्षणी तिला कार्मिलाचा सामना करायचा होता. तिच्यापासून आहेली आणि तिच्या परिवाराचे रक्षण करायचे होते. तिच्या हातात पॉवर नव्हती तरी त्यानेच तिच्याकडून घडलेल्या काजलच्या खुनासाठी ती स्वतःला माफ करू शकली असती. बेला त्या अवस्थेतही आहेलीला तिथून पाळायला सांगते आणि हसून कार्मिलाला बघते. तुझ्यासाठी मी एकटीच खूप आहे. कार्मिलाच्या हातात तिचे प्राण असतानाही ती एवढ्या ऐटीत तिच्याशी बोलत असल्यामुळे कार्मिलाला खिजवत होतं तीच बोलणं. तिने रागात तिच्या गळ्यावरचा दाब वाढवला. कोणी नाही मिळणार तुला.
इवान तर मुळीच नाही मिळणार. शेवटी बेलाचाही जीव जडला होता त्याच्यात. त्याच्या परिवाराच्या रक्षणाची जबाबदारी तो नसताना आता तिने स्वतःवर घेतली होती. प्रिशा आणि बाकी सर्व तिथून तोपर्यंत जंगलात काही दूर पोचले होते. कार्मिलाला बेलाला निपटवून त्यांच्यापर्यंत पोचायला वेळ नाही लागला. शेवटी कार्मिला चेटकीण होती ती. बेला तिने दिलेल्या पॉवरशिवाय एक सामान्य मनुष्य. ती त्या सर्वांच्या समोर येऊन उभी होती, कृत्रिम हसू चेहऱ्यावर ठेवून, जे सर्वांना आता ती आपल्या शिकारला सोडणार नाही ह्याची जाणीव करून देत. प्रिशाच्या मनात मात्र अभूचा धाव सुरू होता. अभू वाचवा. आहेली इतक्या लवकर प्रिशा त्यांची इतकी भक्त झालेली बघून तिला बघते. बाकी देवांचं माहीत नाही ना, पण अभूने एकदा रक्षण केले तर आत्ताही करतील ना. आहेली पण समर्थन करत मान हलवते. अभू वाचवा. कार्मिला सर्वांचे घाबरलेले चेहरे बघून आनंद घेत होती. त्यांच्या चेहऱ्यावरची ही भीती तिचं बळ वाढवत होते. समरनी अरविंदला इशारा केला, तोही समजला. दोघांनी एका वेळी तिच्यावर हल्ला केला. चू चू चू. अरे मुलांनो, आपल्या घरातल्या कथा ऐकल्या नाहीत का तुम्ही? मला कोणी पराजित नाही करू शकत. मग त्या दोघांना एकत्र वेणीनी धरून ती समोर आणते. हा भोसले ना तुम्ही, रक्त सळसळत असेल ना असं पराभव स्वीकारायला. हा, ती परत आकाशातल्या चंद्राकडे बघून हसते. आज इथून तुमची माझ्या तावडीतून कोणी सुटका नाही करणार. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग नजरेने टिपत कार्मिला खोटी सहानुभूती दाखवत म्हणते, पण तुम्ही तर माझे आपले आहात ना, चला तुम्हाला सोप्पं मरण देईल, जास्ती त्रास नाही होणार असं. ठीक आहे कार्मिला, आम्ही तुझं काय बिघडवलं आहे का आमच्या मागे पडली आहेसे? असं कसं? तुम्ही त्या मुलाला आश्रय दिला ना, त्याला वाचवलं. माझा शिकार नाही तर तेव्हाच मेला असता. त्रिशिका तिला तिरस्काराने बघत होती आणि तीही तितक्याच तिरस्काराने बघत होती. मेहेर होती ना प्रेम करायला, का ठेवलं तुम्ही त्याला? त्रिशिका तिला समजवायला जाते. श्रीदत्त भावजी घेऊन आले होते त्याला घरी, तर ती तू होतीस. तू त्या निष्पाप बळावर वार केला होता. तुला काहीच भावना नाही ना? आम्ही काय टाकू तुला काय वाटलं, कसं टाकून देणार होतो त्याला? शेवटी तोही आमच्या परिवाराचा भाग झाला होता ना. भावजी गेले म्हणून काय? त्यांचा परिवार म्हणजेच आमचा परिवार ना. हा पण तुला काय कळणार ह्या भावना, प्रेम, दया, माया.
तुला कळणार ते फक्त जीव घेणे, रक्त पिणे. म्हणून तर तू भावजींना मारलं. आता कळतंय तू तसं का केलंस, ह्यासाठीच जगते ना तू. त्रिशिकाची सुरू असलेली बडबड ऐकून ती अरविंद आणि समरला झटका देत सोडते आणि लगेच वेणीने तिचा गळा धरत म्हणते, अगदी बरोबर. किती चांगलं ओळखतेस तू आपल्या सासूला. आवडलं मला. कार्मिला खुश होई. तिच्या डोळ्यात बघत ती कधी मान उजवीकडे हलवते तर कधी डावीकडे. प्रिशाचा धावा सुरू होता. इवानला त्यामुळे ते लोक संकटात आहेत हे कळले होते. छबी, माझी फॅमिली म्हणजे आई, त्यांनी इतके दिवस मला स्वतःच समजून काळजी केली आहे, मला कधी दुजाभाव नाही दिला आहे, ते पण तर माझा परिवार आहे ना. छबी अर्थातच असे भाव डोळ्यात आणून बघते त्याला. त्रिशिका आई. इवानचा श्वास फुलत होता. छबी त्याला जवळ घेत म्हणते, इवान, एक विसरतोस का? काय? देवी प्रकृती त्यांच्या सोबत असताना त्यांना काही होईल वाटतं का? पण तिला कुठे माहीत आहे ती देवी आहे. इवानची चिडचिड होत होती, तो काहीच करू शकत नव्हता म्हणून. अच्छा, ती तरी खूप काही करू शकते, बघायचं. छबीच्या डोळ्यात ह्या वेळेला खट्याळ भाव बघून इवान पुरता गोंधळला होता. छबी आपल्या हातांना गोल फिरवते आणि डोळे बंद करून काही मनात पुटपुटते आणि समोर त्यांना त्रिशिका दिसते. इवान डोळे मोठे करून बघतो. त्रिशिकाच्या गळ्याभोवती कार्मिलाची वेणी बघून इवानला राग आला. छबी त्याला आवर्त घेत बसवते. बस, तुझी प्रिशा काय करते बघ. तुझी प्रिशा. ते शब्द त्या रागात ही त्याला शांत करतात. तो परत छबीला बघतो. तिच्या डोळ्यात अजूनही खट्याळ भाव होते. त्रिशिका बाकी सर्वांना तिथून जायला हाताने इशारा करत होत्या, पण त्यांना तसं तिच्या तावडीत सोडून कोणाचा पाय निघत नव्हता. आशेची किरण बनून तिथे बेला आली आणि तिने मागून कार्मिलाच्या डोक्यात दगड मारला. रागात ती वळते आणि त्रिशिका खाली पडतात. प्रिशा धावत जाऊन त्रिशिकाला उठवते. बेला सर्वांना तुम्ही जा म्हणून सांगते, पण कार्मिला आपला शिकार कसा सोडणार? ती त्रिशिकाला परत उचलत आपल्या नखांनी तिच्यावर वार करते आणि त्या वेदनेत त्रिशिका ओरडतात. त्रिशिकाच्या हातावर झालेला वार प्रिशाचा राग वाढवायला खूप होते. इतका वेळ कार्मिलाचा सुरू असलेला तमाशा प्रिशा बघत होती, पण आता तिने वार करून सर्व सीमा ओलांडल्या होत्या. कार्मिला, प्रिशा ओरडते तसं ती सर्वांना दणाणून सोडते. तिथे उपस्थित कानाकानानी तिचा तो आवाज ऐकला. तिचा त्या आवाजातला राग अनुभवला. प्रिशाचा आवाज कार्मिला डोळे मोठे करून ऐकते आणि तिला चांगला आहे आवाज असं बघते. आईला सोड, प्रिशाने तिला आदेश दिला.
नाही सोडणार. सोड म्हंटल ना. नाही तर नाही तर बघशीलच तू, परत पछतावायलाही वेळ नाही उरणार. प्रिशानी तिचा हात धरला होता ज्या हाताने तिने त्रिशिकावर वार केला होता. दोघींची नजर एक दुसऱ्यावर होती, सर्वच स्तब्ध होतं. तिच्यावर पहिला वार करायला कार्मिला त्रिशिकाला सोडते आणि दुसऱ्या हाताने तिच्यावर वार करणार तेच प्रिशानो करत ओरडते आणि आपल्या चेहऱ्यासमोर हात धरते. काही क्षण होतात आणि तरी तिला काहीच वेदना होत नाही आहेत म्हणून ती डोळे उघडते. कार्मिला समोर नव्हती. प्रिशा प्रश्नार्थी नजरेने आजूबाजूला बघते. बाजूच्या वेलींनी तिच्या पायाभोवती विळखा घालून तिला पडले होते आणि ओढून घेतले होते. प्रिशा सोबत सर्वच आश्चर्याने बघत होते. प्रिशा आहेलीला बघते. आहेलीच्या चेहऱ्यावर आनंद होता. ती तिला आठवण करून देते. अभू. प्रिशा ओह असं बघते. You Abhu, Prisha मनापासून म्हणते आणि इकडे इवानच्या चेहऱ्यावर जी इतका वेळ भीती होती ती दूर होते आणि आनंद पसरतो. कार्मिला स्वतःला त्या वेलीच्या तावडीतून सोडवत असते. तिच्या भोवती तो विळखा वाढत जातो. प्रिशा सर्वांना एकत्र करते आणि पळायला सांगते. आहेली बेलाला चल म्हणून बघते. त्या क्षणात आपली मैत्रीण आपल्याला परत मिळाली असे भाव दोघींच्या डोळ्यात उतरले होते. पण बेला जखमी होती. तुम्ही व्हा पुढे, तुला सोडून जाऊ. हम्म, बेला कळवळत म्हणते. मोठ्या मुश्किलीने मिळाली आहे माझी मैत्रीण मला परत, तिला सोडून नाही जाणार. घाशी तर गेली होतीस तेव्हा तू बेला चेटकीण होतीस, आहेली बोलते आणि दोघी हसू लागल्या. उठ, चालायचा प्रयत्न कर. आरिश तिला हात देतो. बेला त्याला बघतच राहते. तिच्यामुळे त्याचं प्रेम त्याच्या सोबत नव्हतं आज आणि तो तिला मदत करायला हात पुढे करत होता. नजरेने तो तिला आश्वासन देत परत म्हणतो, चल. बेला त्याला आपला हात देते. आरिश आणि आहेली तिला दोन्ही बाजूनी धरतात. मेहेर, तू पुढे हो. आई बाबा, काका काकूंना घेऊन तुम्ही दोघी पुढे व्हा. मेहेर, मी मागे राहते. तू पुढे हो, मध्ये हे सर्व राहतील. ओके, प्रिशा सांगते. मेहेर घाबरतच बघते, पण कुठे जाणार? प्रश्न बरोबर होता. कुठेही गेलं तरी कार्मिला येणार. बघू ते रस्त्यात. प्रिशा तू निघ तर असं बघते तिला. प्रिशा तिथेच थांबून राहते. कार्मिला काही करणार तर नाही ना बघत. सर्व काही अंतरावर सुखरूप पोचले आहेत ह्याची पुष्टी करत ती कार्मिलाला बघते. बघ, साधी वेल सोडवता येत नाही आहे तुला. कसम. ती कार्मिलाशी बोलत काय बसली आहे म्हणून इवान रागात छबीला बघतो. प्रिशा निघ तिथून, ती कार्मिला आहे.
कार्मिला तशी एक आसुरी स्माईल देते, तिला आपले नख दाखवते आणि हसत ती त्या वेलीवर एक झटक्यात वार करून स्वतःला वेलीच्या तावडीतून सोडवून घेते. प्रिशा रागात तिला बघते आणि माती तिच्या डोळ्यात उडवते. तसं तिथे वादळ निर्माण होतं आणि वारा वाहून अजूनच कार्मिलाला त्रास होऊ लागतो. त्याच वादळात प्रिशा उभी होती पण तिला तो जाणवतही नव्हता. अभू you so much सहकडे बघत ती म्हणते आणि ती तिथून पळायला लागते. प्रिशा पळते तसं तिला जंगलातले सर्व झाडं कव्हर करू लागतात, ज्यामुळे कार्मिलाला ती कोणत्या दिशेने गेली हे कळत नाही. पुढे जाऊन प्रिशाला मोठं झाड दिसतं. सर्व तिथूच गेले होते पण त्या झाडांनी आपले दर्शन फक्त देवी प्रकृतीला दिले होते. ती सर्वांना आवाज देऊन बोलवते. त्या झाडाचं खोड मोठं होतं, इतकं मोठं की ते सर्व त्याच्या आत लपून बसू शकत होते, पण कोणीच पुढे होत नव्हतं. ते वडाचं झाड होतं, म्हणजे कार्मिलाच दुसरं रूप. त्यामुळे सर्व घाबरत होते की ही कार्मिलाची चाल असू शकते, पण प्रिशाला अभूवर विश्वास होता. ती सर्वांना आश्वासन देते, आहेली पण तिची साथ देते. तसंही बेलाला घेऊन अजून धावणं शक्य नव्हतं. ठीक आहे करत आरिश बेलाला आधार देत तिथे बसवतो. सर्वांना तिथे बसायला लावते प्रिशा. तसं ते झाड आपल्या पारंब्यांनी त्या सर्वांना कव्हर करतं. आज ते खुश होतं. देवी प्रकृती त्याच्या आडोशाला जी बसली होती. मी औषध घेऊन येते हिच्या जखमेवर लावायला, प्रिशा सर्वांना सांगते. मी पण येतो सोबत, अरविंद म्हणतात. प्रिशा नको असं म्हणणार तेच ते म्हणतात, मला वनस्पतींची माहिती आहे. आता प्रिशा काय बोलणार? दोघे काही दूर गेलेच होते की त्यांना हवी ती वनस्पती सापडते. अर्थातच देवी प्रकृतीला एखाद्या वनस्पतीची गरज असणारा आणि ती हजर नाही होणार. त्या वनस्पतींनी स्वतःला देवीला अर्पण केले होते. आपले जीवन कारणी लागले. देवीचा स्पर्श झाला तिला म्हणून तीही आज आनंदी होती. दोघे परत निघतात आणि बेलाच्या जखमांवर वनस्पती चोळून चोथा करून लावतात. बाजूचे मोठे पान आणि वेलींनी तिच्या जखमांवर पट्टी करतात. हे जंगल जादुई आहे का? अरविंद समरला विचारतो. का? आपल्याला हवं ते सर्व इथे किती सहजरित्या सापडतंय. ही वनस्पती किती दुर्लभ आहे माहिती का दादा? तुला कसं माहीत असणार पण मला माहीत आहे. बाजारात हे औषध त्यामुळे किती महाग विकल्या जातं. पण आपल्याला ते हवं आणि इथे ती मिळाली इतक्या सहजरित्या. आहेलीला प्रिशा बघते. तिचा प्रश्न समजून प्रिशा डोळे मिचकावत फुसफुसते, अभू. अहेलीच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटतं. आपण इथे सेफ आहोत ना? हम्म, इथे कणाकणात मी दैवत्व अनुभवत आहे.
इवान छबीकडे बघतो ते ऐकून छबीच्या चेहऱ्यावरही तेच भाव होते. ती त्याला बघत म्हणते, हो तू बरोबर ओळखलस. तिला स्वतःमधलं दैवित्व जाणवतन्य, ती ते पहिल्यांदा अनुभवत आहे ते. पण ती अभूला क्रेडिट देत आहे हेही चांगलंच आहे ना. भक्ती प्रेमात कधी रूपांतरित होईल कोण जाणे. इवान खांदे उडवतो तसं छबी त्याच्या आनंदात सामील होते. सर्व सुरक्षित आहे असं बघून ते सुटकेचा श्वास सोडतात.